नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
पवन मावळात सध्या अतिमुसळधार पाऊस कोसळत आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून पवना धरण क्षेत्रात जोरदार पाऊस कोसळत असून यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वेगाने वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्याकरिता धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. शनिवारी सव्वीस जुलैला सकाळी अकरा वाजता घेतलेल्या माहितीनुसार धरणातून सात हजार एकशे चाळीस क्युसेक विसर्ग सुरू असून यामुळे पवना नदीवरील कोथुर्णे जवळील पूल पाण्याखाली गेलाय, तर काले येथील स्वयंभू मंदिर पाण्याखाली गेले आहे. पवना धरणातून पवना नदी पात्रात सात हजार चारशे दहा विसर्ग असून पिंपरी चिंचवड परिसरातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन संनियंत्रण अधिकारी मध्यवर्ती पूर नियंत्रण कक्ष पुणे यांनी दिलं आहे. जोरदार पावसाचा ग्रामीण भागाला मोठा तडाखा बसला असून अनेक ठिकाणी नागरिकांना मुसळधार पाण्यामुळे अडचणींचा सामना करावा लागत आहे. पवना धरणातून सात हजार चारशे दहा क्युसेक्सने सुरू केलेल्या विसर्गामुळे कोथुर्णे जवळील पूल पाण्याखाली गेला आहे. पवना धरण प्रशासनाने सकाळी नऊ वाजता हा उच्च विसर्ग सुरू केला आहे. यामुळे कोथुर्णे, वारू आणि मळवंडी या गावांचा पवनानगर बाजारपेठेशी संपर्क तुटला आहे. परिणामी या भागातील दुग्ध व्यावसायिक, शेतकरी आणि शाळकरी विद्यार्थी यांना आता शिवली आणि ब्राह्मणोली मार्गे किंवा कडदे मार्गाने पवनानगर आणि कामशेतकडे प्रवास करावा लागत आहे. नागरिकांचे दैनंदिन व्यवहार अडचणीत आले आहे. धरण प्रशासनाने सांगितले की पाणलोट क्षेत्रात अजूनही पाऊस सुरू असल्याने विसर्ग कमी जास्त केला जाऊ शकतो, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.